मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलेलो आहे आपल्या एक ग्रेट भेट नावाच्या कार्यक्रमामध्ये, ज्यामध्ये आपण आलेलो आहे ज्या यूट्यूबला आपण ऐकतोय, गाजतोय असणाऱ्या हिवाळी शाळेत. ही आहे हिवाळीची अत्याधुनिक असणारी नवीन इमारत, जिचं भूमिपूजन उद्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते आणि शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते होते. तर आपण बघू शकता ही हिवाळी शाळेतलं असणारं डिजिटल क्लासरूम अत्यंत सुंदर पद्धतीने ही इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी आपण बघू शकता हे आहे कॉम्प्युटर लॅब. याच ठिकाणी आपण जसजसं पुढं जाऊ, ओपन स्पेसमध्ये मुलांना अभ्यास करता यावा याच्यासाठी एक नवीन मोडेम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. अत्यंत सुंदर इमारत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्व शालेय सम व्यवस्थापन समित्या असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, त्याच्यानंतर सर्व पाढे असतील, सर्व माहित्या या ठिकाणी अद्ययावत करण्यात आलेल्या आहे. सर्वच रूम अत्यंत प्रशस्त आणि सुंदर पद्धतीने बनवण्यात आलेले आहे. म्हणजे इथं आल्यानंतर निश्चित आपल्याला काहीतरी वेगळेपण दिसून येतं आहे. मुलांना अभ्यास करणं असेल, व्यायाम करणं असेल, त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेणे असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला सुंदर पद्धतीने हे या या ठिकाणी दिसून येतं आहे. आणि या ठिकाणी सोलरची सुद्धा सिस्टम करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता हे सुसज्ज असणारं ग्रंथालय. खऱ्या अर्थाने ही हिवाळी शाळा याच्या पुढच्या काळात नेक्स्ट से सेगमेंटमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने राहील याची निश्चितच आज आपल्याला सगळ्यांना शाश्वती मिळते. जय हिंद, नमस्ते.